आम्ही डिम्पलच्या घरी आलो आहे. तर हा तिचा हॉल आहे. तिचं क्रिसमस ट्री मी दाखवते. तर हे बघा क्रिसमस ट्री.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आमच्या गार्डनमधला पाठीमागच्या वर्षीचा हा भोपळा आहे, डांग्या भोपळा. तर तो आता ऑलमोस्ट खराब व्हायला लागला होता, कारण की ह्यावेळेस उन्हाळा खूपच कडक होता अमेरिकेमध्ये. तर मी आता तो कापून ठेवलेला आहे आणि काही तो फ्रीज करेल. तर आता मी हे फोड्या ज्या करून घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या, श्रीकांतने मला कट करून दिला, तर तो मी वाफवायला ठेवणार आहे. तर त्याच्या आता मी भोपळ्याच्या घाऱ्या करणार आहे. तर मी तेलावरती लाटून करणार आहे, कारण की मला जे तळलेले असतात ना ते बिलकुल आवडत नाही. आणि ऑलरेडी आमच्या सगळ्यांची थोडी थोडी तब्येत खराब झाली होती, सर्दी झाली होती सगळ्यांनाच, जयला, मला, आणि त्यामुळे आणि श्रीकांतलासुद्धा तळलेलं जास्त आवडत नाही पुऱ्या वगैरे. तर माझी पद्धत अशी की मी वाफून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ गरम गरम याच्यामध्ये गूळ ॲड करते आणि गूळ पूर्ण मिक्स करून घेते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर ॲड करते आणि थंड झाल्यानंतर जेवढं पीठ, गव्हाचं पीठ त्यामध्ये बसेल तेवढं टाकते. तर असं मी करत असते भोपळ्याच्या घाऱ्या. काही लोकं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा ॲड करतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर मी अशा पद्धतीने करते. जय मस्त बाहेर त्याच्या थंडीमध्ये त्याचं खेळणं चालू असतं त्याच्या पप्पांबरोबर.
Are you helping me?
थंडीमुळे जयला जास्त बाहेर नेता येत नाही, तो पण आजारी पडला होता थोडासा. तर तो आतमध्येच खेळत असतो, पण कधी जास्त ऊन असेल तर बाहेर जातो तो सकाळी. त्यानंतर आता मी भोपळ्याच्या घाऱ्या करून घेत आहे आणि तेलावरती जे लाटून बटर पेपरवरतीच लाटून मी करणार आहेत त्या. तर मी असेच करते आणि मला सुद्धा अशाच आवडतात. मी लहानपणी आजीच्या हातच्या आमच्या अशा खाल्लेल्या आहेत. तर काहींना तळून आवडतात, तर मला तर ह्या अशाच आवडतात आणि श्रीकांतलासुद्धा. तर मी ह्या जास्त करून ठेवलेल्या होत्या आणि श्रीकांतने मला सांगितलं होतं की जास्त करून ठेवा, आता हे कशासाठी ते तुम्हाला मी नंतर सांगेल. आणि जयला तर खूप आवडल्या. आता दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे, ज्या दिवशी आम्ही आमच्या मैत्रिणीच्या घरी चाललेलो आहोत. तर श्रीकांतने मला सांगितलं नव्हतं की आपण तिच्याकडे चाललो आहे. मला फक्त एवढंच सांगितलं होतं की जानकीच्या डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे, आपण तिकडे चाललेलो आहोत. पण मी असं शूट करत होते की चला, आणि मला बोलले होते की ख्रिसमस विलेजसुद्धा दाखवू, म्हणून मी थोडं शूट करत होते. जयसुद्धा कार सीटमध्ये बसला होता, जानकी झोपली होती कार सीटमध्ये. तर आम्ही निघालो होतो बाहेर, जरा चांगलं वातावरण होतं, ऊन होतं बाहेर.
तर मला कळलंच नाही की श्रीकांतने कधी मला माझ्या मैत्रिणीच्या घरी घेऊन गेले आणि ते खरं सांगू का, मला माहेरी गेल्याचीच फिलिंग येते तिच्या घरी. तर माझी मैत्रीण ती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, डिम्पल. तर ती गुजरातची आहे आणि त्यांच्या पद्धतीचं जे जेवण असतं ना, तर ते म्हणजे ऑलमोस्ट थोडंसं आमच्यासारखं सेम असतं, पण काही काही पद्धती थोड्याशा वेगळ्या असतात. तर तिच्या पद्धतीचे आज जेवण आम्हाला खायला भेटणार आहे. तर तिचं ह्या तिघांचा ऑलरेडी प्लॅन ठरलेला होता यायचं, मलाच फक्त माहीत नव्हतं आणि मी खूप एक्साईट झाले हे सगळं बघून. मला कळालं की आम्ही तिच्या घरी आलेलो आहोत. मी खूप खुश झाले होते आणि ह्या तिघांचं प्लॅनिंग ऑलरेडी ठरलेलं होतं.
How was it?
Yeah, it was nice surprise.
मस्त सरप्राईज भेटलं मला आणि मला पण खूप छान वाटलं, कारण की ऑलरेडी माझी तब्येत पण थोडीशी खराबच होती.
आम्हाला सांगितलंच नव्हतं श्रीकांतने की आम्ही डिम्पलकडे चाललोय, तर श्रीकांतने आम्हाला सरप्राईज दिला.
How was good, right?
Yeah, it was so good. चला, मस्त आम्ही डिम्पलच्या घरी आलोय. तर हा तिचा हॉल आहे. तिचं क्रिसमस ट्री मी दाखवते. तर हे बघा क्रिसमस ट्री. वाव, तर कढीपत्ता तिचा छान झालाय. फायनली त्यांचा कढीपत्ता मागच्या वर्षी तो मेला होता, म्हणजे गेला होता त्यांचा, तर आता त्यांनी दुसरा लावलाय. कढीपत्ता छान झालाय ग आणि हे पण मस्त केलंय. हाय कर, हाय करून दे. हाय श्रेया, हाय.
So let it burn, right?
हाय जय, श्राव्या दीदी.
हिच्यापासून लपून लपून काय काय करावं लागलं. प्रत्येक टाउनला एक एक
जय, जय, हाय कर, हाय.
एक अपॉइंटमेंट.
तू हाय फाय दिलं श्रेयांशला? हाय फाय, हाय फाय. ये.
तसं पण I promise you, once in year trip. Let's go all day.
बस, मी तर बाबा मी खुश झाले. तुम्ही पण हाय करा. श्राव्या.
टाकणार आहे का आपण सगळं?
असं संपून टाकणार आहे.
Yeah, चल, ठीक आहे, आपण तिघे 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 आजकाल just like that day, you know?
आणि तिने आमच्यासाठी पुरणपोळीचा बेत केलेला होता. तर ती सोमवारपासून माझी वाट बघत होती आणि आम्ही फ्रायडेला गेलो होतो. फ्रायडेचा प्लॅन होता. मस्त अशी कटाची आमटी आणि त्याच्यामध्ये शेवया टाकतात ते भाजून गव्हाच्या.
टेम्पल में तुला कुछ contact दोन तीन वेळा फोन केला ना.
तुला काय खायचं जय? पुरणपोळी?
So before that, he was telling me की
खाऊ. खाऊ देणार, देणार मावशी देणार. मग मावशी तुला पुरणपोळी देते ना.
जयला पण भूक लागली होती, मग त्याने सुद्धा पुरणपोळी खाल्ली. ते बटाट्याची भाजीसुद्धा तिने केली होती. त्यानंतर बासुंदीसुद्धा, त्यांच्याकडे बासुंदी पुरण पोळीसोबत खातात. आपल्याकडे कसं दूध आणि गुळवणीसोबत खातात, त्यांच्याकडे बासुंदीसोबत खातात. आणि तिची ही हिरव्या मिरचीची झाडं आहेत, तर तिने आतमध्ये घेऊन ठेवलेली आहेत. त्यांना मिरच्यासुद्धा आलेल्या आहेत, म्हणजे अजूनसुद्धा आहेत. थंडीमध्ये जर आतमध्ये घेतलं ना तर थोडे दिवस राहतात ते. पुढच्या वर्षी तुम्ही परत बाहेर ठेवू शकता, म्हणजे 4-5 महिन्यानंतर जेव्हा समर चालू होईल तेव्हा. आणि मिरच्यासुद्धा होत्या तिच्या झाडांना सुंदर अशा. तर मला तर खूप आवडतं मिरचीचं झाड हे. आणि नंतर जे पियानोसुद्धा खेळत होता.
<laughs> कसं आहे पियानो बाळा? पियानो खेळतो.
तिने खूप काही काही केलं होतं. पुरणपोळी, त्याच्यानंतर पुऱ्यासुद्धा बनवल्या होत्या, कुरडई सुद्धा तळली होती. खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि मस्त ताटसुद्धा असं तयार आहे. आता आम्ही जेवण करणार आहोत.
मस्त छान जेवण बनवलंय तिने. मस्त केलंय का सगळं? छान केलंय. आयतं जेवण भेटणार आहे मला.
आयतं जेवणाचं ताट आहे ना, हे फक्त माहेरीच भेटू शकतं. आणि मस्त असं कटाची आमटी आणि एवढं पुरणपोळीचा बेत आणि आईसारखं हे जेवण वाढलेलं. आणि आमची अजून एक फ्रेंडसुद्धा आली होती, तिचं नाव आहे ख्याती, ती गुजराती आहे. सुद्धा सगळ्यांसाठी ढोकळा बनवून आणला होता आणि मठिया त्यांच्याकडची फेमस.
મઠિયા.
મઠિયા.
म्हणजे એને.
એને નહીં ખબર.
नाही नाही.
ગ્લેડ કે તો પછી હું લઈ આવી. તને તો ખબર છે.
मस्त आहे. पापडाचंच असतं ना ते?
ફાફડા કાઇન્ડ ઓફ, પણ આ થોડા મીઠું અને એટલે થોડું ગળપણ અને થોડુંક તીખું એવી રીતનું.
अच्छा.
You will love it.
Okay.
Yeah, if you are trying first time, this is the first, this is kind of very
સોરી, મેં તમને સ્પૂન આપવાનું.
અરે, એમાં કંઈ હવે સોરી વોરી નહીં કે.
मस्त बना है.
ઘરના સારા છે.
मस्त बना.
Did you like mathiya? Mathiya?
Mathiya वो भी अच्छा है.
अच्छा. You have spoon?
Thank you. No, वो तो है.
લેડી.
मस्त झाली पुरणपोळी पण. मग अशीच खाल्ली मी तशी पण.
અને આ લોકો કટાची આમટી કહે છે. હા, મેં કાયમ નહીં કહું તમને, પેલું મારી મમ્મીનો પેલો મસાલો હોય છે.
મસાલો.
હા, એનું છે.
ઓકે, પેલું આપણે તમે લોકો પેલું
तुमच्याकडे अशी करतात का कटाची आमटी?
याच्यात मी ते शेवया असतात ना त्या आणि पुरणाचं ते डाळीचं पाणी नाही का?
त्याच्यामध्ये शेव आणि ते. हा पाणी जे त्याला हे म्हणतात, येळवणी म्हणतात आमच्याकडे.
वेगवेगळ्या ठिकाणचं जेवण हे वेगवेगळं असतं, तर खूप छान वाटतं वेगवेगळ्या पद्धतीचं आपण जेवण जेव्हा ट्राय करतो आणि असं जेवण म्हटल्यावर तर खूपच छान वाटतं. त्यानंतर आम्ही तिघींनी आधी जेवण केलं, त्यानंतर श्रीकांत आणि सागर जिजूंनी जेवण केलं, कारण की लहान मुलं असल्यामुळं सगळ्यांना वेगवेगळं जेवायला लागत होतं. तर त्यांनीसुद्धा मस्त जेवण केलं नंतर, कारण की त्या दोघांनासुद्धा नंतर जेवायचं होतं. आणि मी मस्त नंतर मग आराम केला तिथे. असं वाटत होतं की मी माझ्या माहेरीच आलेली आहे आणि खरंच माझं हे माहेरच आहे अमेरिकेतलं. आणि बाहेर 4 वाजले होते, अंधार पडायला लागला होता. इथे 5 वाजताच अंधार होतो.
अरे बापरे, वाव
बापरे बापरे, सगळ्यांना नाही तर हेच करतात, ते भांडणच करत राहतात.
हाय जय. लई प्रेम होतं चाललं रे आज. हा. टमी
हे बघा, काय बघा, फेकून देते.
टमी टमी फुगली, लई दिवसाचं प्यार आलं.
जय बघ ना, जय बघ ना, जय बघ कसं करते त्याला.
आणि हा पण आहे ना, तो जेव्हा मागत होता ना तो हे.
मस्त चहा केलाय डिम्पलने, ती भारी बनवते चहा.
Did you update your iPhone?
मस्त. आम्ही आता संध्याकाळचं पण जेवण इथेच जाणार आहे. आता चहा पितोय. 4 वाजलेत, अंधार झालाय बाहेर. आणि तिचं ख्रिसमस ट्री पण दाखवते. लाईट लावू, लाईट.
Oh, okay. Did last night. Photo album, everything like.
Wow जय, तिचं ख्रिसमस ट्री बघा किती छान तिने डेकोरेट केलंय. जय, हात नाही लावायचा. नो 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 बाळा, हात नाही लावायचे. थंड हात आहे का? थंड हात आहे का? बरं बरं, त्याला सांग नो, हात नाही लावायचा. इकडे ये, इकडे ये बाळा. जय, इकडे ये. मस्त श्राव्याचा फोटो, छोटे असतानाचा फोटो. हो श्राव्या, श्राव्या म्हणतो तू. श्राव्या दीदी ना, श्राव्या दीदी ना. तू तिची पोच करतो का? तशी पोच केली का तिने? बापरे, तुला माहिती रे श्राव्याने कशी पोच केली ते सांगतोय तो.
संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आयता असा चहा, ती खूप छान चहा बनवते. मला तिच्या हातचा चहा खूप आवडतो. तर आणि मस्त चहासोबतच्या आमच्या गप्पा चालू होत्या. त्यानंतर आम्ही ठरवलं की मसाले भात बनवूयात आणि कढी बनवूयात. तर मी डिम्पलला बोललं की अरे मी मसाले भात बनवते, माझ्या हातचा खाऊन बघ. तर हे सगळं व्हेजीस मी कट करून घेतलेले आहेत आणि आता इन्स्टा पॉटमध्ये मी मस्त बनवणार आहे. आणि इथे जानकीची डिम्पल नजर काढती आहे, कारण की ती थोडीशी रडत होती म्हणून तिची इच्छा होती मी काढते.
त्याला तर पण त्याच वर्षी आला बिचारा आणि नंतर त्याला ही पण भेटली, त्यांनी घर पण
काय खाल्ला तुझ्या कशावर?
<laughs> खायला.
मसाले भात करायचा आणि त्यासोबत मैत्रिणीसोबत गप्पासुद्धा मारायच्या.
Version आहे ते.
हा बघा, तो आपल्याला पण घ्यायचंय ना ते.
Duo something. I Q Sagar Instapot
O Instapot, Instapot आहे.
Duo के समथिंग.
तर आम्हालासुद्धा इन्स्टंट पॉट घ्यायचा होता. तर ब्लॅक फ्रायडे साठी ऑफर असतात खूप साऱ्या. तर आम्ही बघू, आम्हीसुद्धा घेऊच. आणि 5 मिनिटांमध्येच मसाले भात रेडी झालेला होता. पटकन भाज्या कट करून त्याच्यामध्ये टाकून घेतल्या आणि डिम्पलसुद्धा हेल्प करत होती.
एकदम गरम होऊन जातं ते.
टाक टाक टाक. हा तेच मी म्हणलं, खूप गरम होतं ते पण. अजून थोडं टाक.
Don't underestimate the power of my Instapot.
Instant pot.
इतना भी वीडियो मत करो.
ये बलून.
नाही.
तुकड.
3च मिनिटं झालं.
3च मिनिटात का? चांगलं आहे.
પપ્પાની ભાષા નહીં બોલતો મારી આગળ. પપ્પાની.
मसाले भात रेडी झाला होता आणि ख्याती चालली होती घरी, तर तिच्यासाठी आम्ही पॅक करून देत होतो. तर मस्त असा सुटसुटीत मसाले भात रेडी झाला. कढी पण खूप सुंदर बनवली होती डिम्पलने. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि खूप छान वाटलं डिम्पलकडे जाऊन, एक दिवस असं माहेरी गेल्याचा आनंद. तर मस्त अशी पुरणपोळीची थाळी आणि म्हणतात ना मुलांना मुलंच लागतात, तर हे दोघं खूप एकमेकांसोबत मस्त खेळत होते एका मित्रांसारखे. तर ख्यातीनं सुद्धा खूप छान ढोकळा बनवून आणला होता. मला माहीत असतं तर मी पण काहीतरी बनवलं असतं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.